चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर अमेरिकेच्या आकाशात सुरू झाली एक अशी थरारक कहाणी जी आजही अनसॉल्व्ड म्हणजेच रहस्यमय व अनुत्तरित आहे. D.B. Cooper हे नाव जगाने पहिल्यांदा आजच्याच दिवशी ऐकलं. नॉर्थवेस्ट ओरिएंट एअरलाइन्सच्या विमानात बसलेला हा अनोळखी माणूस अचानक एअर हॉस्टेसला एक चिठ्ठी देतो आणि सांगतो, माझ्याकडे बॉम्ब आहे. आणि चिठ्ठीत लिहिलेली असते त्याची मागणी दोन लाख डॉलर्स रोख व दोन पॅराशूट्स आणि सुरक्षित लँडिंग. विमान उतरतं, प्रवासी सोडले जातात, पैसे दिले जातात आणि पुन्हा विमान उड्डाण घेते. आणि मग गडाद रात्रीच्या काळोखात D.B. Cooper मागच्या दरवाजातून पॅराशूट लावून उडी मारतो आणि गायब होतो. शब्दशः आकाशात विरून जातो. कारण एफ बी आयने पंचेचाळीस वर्षांहून जास्त तपास केला. शेकडो संशयितांची चौकशी झाली. काही कागदाच्या नोटा नदीकाठी सापडल्या. पण D.B. Cooper कधीच सापडला नाही. तो जिवंत पळून गेला की अंधारात कुठेतरी हरवला? उत्तर आजही मिळालेलं नाही. D.B. Cooper, जगातील एक सर्वात मोठी Aviation Mystery.